नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे पालकच्या वड्या. तर ते साहित्य ही ही एक वाटी डाळ घेतलेली आहे बघा. ही तर एक वाटी डाळ घेऊन भिजवली होती सकाळी, 2-3 तास भिजवली. तर ही डाळ घेणार आहे. एक पालकचा अर्धा पालक घेतले आपण, चिरून स्वच्छ साफ करून धुवून ठेवला आहे. आता तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं तुम्ही घ्या. ती मिरच्या, आलं, लसूण, आलं आणि हे आमचूर, तीळ, ओवा आणि ह्यातलं थोडं थोडं साहित्य घेणार आहे सगळं आणि मीठ. तर आपण पहिले आता डाळ वाटून घेऊया.
आपण ह्याच्यात हरभरा डाळ, मिरची, लसूण आणि आलं हे सगळं वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटलेलं आहे बघा. आता हे आपण सगळं मिक्स करणार आहे आणि थोडंसं जिरं पण टाकलं आहे.
आमचूर घेतलं एवढं, एवढं आमचूर टाकणार आहे. हे सफेद तीळ, ओवा, थोडंसं आलं लसूण पेस्ट घेणार आहे. थोडं आलं वाटलं होतं पण हे पण वाटलं होतं, थोडीशी जरा वेगळी चव येणार याला. आणि दुसरं म्हणजे बघा, कलर येण्यासाठी थोडीशी हळद, तांबडं तिखट, कारण हिरवी मिरची आपण वाटलेली आहे. थोडं धने पावडर बस, आणि मीठ आपलं हां
चवीपुरतं लागेल तसं चवीपुरती मीठ घ्या.
आणि थोडंसं मी अर्धा इनो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सोडा असेल तर तुम्ही सोडा पण घेऊ शकता, खायचा सोडा. आता आपण हे सगळं मिश्रण
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आपण आहे ना इडली पात्रामध्ये ठेवणार आहे बघा. तर त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण ना चिटकू नाही म्हणून. आणि मग हे असे ठेवायचे बघा.
ओके.
कारण वली डाळ आहे ना, तर शक्यते अशा म्हणजे गोल गोल रोल माझ्या तर नाही होते. तुम्हाला असे होत असेल तर तुम्ही करू शकता. बघा, अशा इडल्याचे पात्र्यामध्ये आपल्याला ठेवायचे उकडत.
ओके. इडलीसारखंच याला 20 मिनटं वाफेवर शिजवायचं ना?
हो हो.
ओके.
आणि मग काढून त्याच्यात चिरून आपण वड्या तळूया.
भरून घेतलेत. आता कुकर ठेवायचे आपल्याला वाफेला. 20 मिनटं आपण वाफेवर शिजून घेऊ. आपलं बघा, इडलीच्या पात्रात आपण वाफेवर शिजून घेतले. अशा प्रकारे ते सगळ्या वड्या शिजल्या गेल्या आहेत. आता आपण ह्याचे छोटे छोटे काप पाडून तेलात तळून घेऊया. हां, हे बघा.
हे बघा, असे निघतात.
अरे वा, छान. असं दिसायला सुंदर दिसतंय. टेस्टी तर झालेलंच आहे.
आता आपण यात चिरूया आणि तळूया.
ओके.
बघा, असे काप करून घेतले असे छान असे. आता आपण त्याला ना तळूया. बघा, आता मी तेल ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकणार आहे. तुम्ही मोहरी पण टाकू शकता, तुम्हाला जर मोहरी आवडत असेल तर. बघा, असं जरा गठ्ठा गठ्ठा करायचं. बघा, आपण अशा वड्या
फ्राय टाईप करून घ्यायचं आहे ना?
हां.
शॅलो फ्राय करायचं.
शेलो फ्राय करायचं.
आपण मासे जसं फ्राय करू तसंच हा पण फ्राय करायचा.
तुम्ही तळून पण काढू शकता, अशी पण करू शकता. उगीच कशाला जास्त तेल पोटात टाकायचं.
हे बघा, आपण फ्राय केले. दोन्हीकडनं व्यवस्थित फ्राय करून घेतले. कुरकुरीत झाले छान. हे तुम्ही सॉस बरोबर, चटणीबरोबर, कशावर पण खाऊ शकता. असं सगळे फ्राय करून घेऊया आपण. हे आपले पालक वडी तयार झाली बघा. पालक वडी आणि हे पालकचे आपण जे वड्या काढल्यात वाफेतून, हे वड्या आहेत. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आमची वडी नक्की नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये तुमचा रिप्लाय द्या. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.